नाशिक जिल्ह्यातील सिन्नर बस स्टँडवर एक मोठा अपघात झाला. राज्य परिवहनची बस अचानक प्रवासी प्लॅटफॉर्मवर आदळली आणि अनेक प्रवाशांना चिरडलं. आता हे संपूर्ण दृश्य आम्ही दाखवू शकत नाही, पण यामध्ये काय घडलं पहा. मुंबई ना बुधवारी नाशिकमधील सिन्नर बस स्टँडवर एक दुर्दैवी अपघात घडला, ज्यामध्ये राज्य परिवहनची एक अनियंत्रित बस प्रवासी प्लॅटफॉर्मवर आदळली. यात नऊ वर्षाचा आदर्श बोराडे ठार झाला आणि चार प्रवासी जखमी झाले. मिळालेल्या माहितीनुसार बस स्टँडमध्ये शिरताच चालकाचं नियंत्रण सुटलं, ती प्लॅटफॉर्मवर वळली आणि तिथं वाट पाहणाऱ्या लोकांना चिरडले. C C T V फुटेजमध्ये बस प्रवाशांकडे नियंत्रणाबाहेर जात असल्याचं दिसून आलंय. सुरुवातीच्या तपासात ब्रेक फेल्युअरमुळे बसचा अपघात झाल्याचं दिसून आलं. या दुःखद अपघातात नऊ वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला आणि किमान चार जण जखमी झाले. ज्या मुलाचा जीव गेला त्याचं नाव आदर्श बोराडे असं आहे. आदर्श पंढरपूरला भेट देऊन आपल्या कुटुंबासह गावी परतत होता. ही घटना घडली तेव्हा कुटुंब सिन्नरमधील प्लॅटफॉर्मवर त्यांच्या बसची वाट पाहत उभे होते. अपघातामुळे घटनास्थळी गोंधळ उडाला. जवळच्या लोकांनी आणि दुकानदारांनी तातडीनं जखमी प्रवाशांना सुरक्षित ठिकाणी नेले. जखमी प्रवाशांवर जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताचं कारण निश्चित करण्यासाठी तांत्रिक चौकशी सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. बसमध्ये यांत्रिक बिघाड होता का हे शोधण्याचा प्रयत्न पोलीस करत आहेत. डॉक्टरांकडून परवानगी मिळाल्यानंतर अपघाताचं नेमकं कारण निश्चित करण्यासाठी बस चालकाची चौकशी केली जाईल.